माझ्याकडे आलाय, थोडं लक्ष द्या. तुकोबाराने डोळे उघडून विचारला, गंगाधर पंत मवाळ, काय आपली इच्छा? Maharaj, आशा शिंगाची म्हैस बघितली का? कशा शिंगाची? केले टंगडीवरी. आशा शिंगाची. तुकोबाराने डोक्यात
वाया करिओ सायास, देव पावाया करिओ सायास.
टाळ टाळ सायास करी वो सायास देव पा
देव करिओ सायास, देव
देव पावया करीतो साया.
ए उतरे कासना शिवंत,
उदरी
उतरे कासना शिवंत,
उदरी
देव पावया करिवो सायास,
देव पावया करीतो साया.
देव पहावया
करीतो साया. देव पावया करीतो साया.
देव पहावया करी वो सायास न धरी आस नाशिवंत. झोपा. अरे काय पाहता नाशिवंत आटी प्रियापुत्र.
धन.
अरे देव पाहण्यासाठी सायास कर. पुन्हा सांगितलं कुणाला? म्हशीवाल्याला. त्यांना सांगितलं, Maharaj तुमचं काय ज्ञानोबा तुकाराम संध्याकाळी गुलाबजाम, तुमची मजा आहे, काकत भोपळा देश मोकळा. म्हैस सांगा. आणि विनोद म्हणून सांगणार राम Maharaj. झाले का
हो नाही त्याचं नाही.
नाही? हा, हे हेच झालेली माणसं लगेच कळते.
झाले समाधान तुमचे देखील.
आता खरं सांगा, विनोद म्हणून सांगत नाही, परमार्थ करणाऱ्या माणसाला एक किंमत आहे हो. आता तुम्हाला किती किंमत आहे? किंमत सांगत. मृदंगाची बायको मृदंगी, मृदंगाची बायको मृदंगी, त्याला तर म्हणलं थाप कुंकून टाका, म्हणलं धुमाकून ठोका, किंमत आहे.
मूर्धन्य.
आमच्या माईकवाल्याला नाव काय?
गजू किंमत आहे का नाही? माईकवाल्याची बायको मायकीन मायकीन. ताईला जर म्हणलं ताई आवाज कसा सोडावा, म्हणलं सगळ्यात मोकळा सोडावा. किंमत आहे. डॉक्टरची बायको, कंडक्टरची बायको, सरपंचाची बायको, पेताड्याची बायको, हा वाईटाला कोणीच किंमत देत नाही आणि चांगल्याच्या लोक पाया पडल्याशिवाय राहत नाही.
डॉक्टरी, सरपंच, पेताडे,
टाळी वाजवा का आला असलं तर. म्हणून ज्याला माळ नसेल त्यानं पवित्र तुळशीची माळ गळ्यात घाला, पवित्र अंतःकरणावर परमार्थ करा. सद्गुरू संभाजी बाबाची शपथ घेऊन सांगतो, आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही उद्धार. तुकोबाराने सांगितलं, अरे देव पाहण्यासाठी सायास कर. त्यानं सांगितलं, Maharaj म्हैस सांगा, थोडा क्लिअर करा. काय सांगा? म्हैस. तुकोबाराने विचार केला, याच्या डोक्यातली म्हैस गेली गेली, जा घरी कोठ्यात म्हैस आहे. कुठं? आपल्याकडे कोटा म्हणतात का गोटा?
कोठा,
कोटा. जा. पळत सुटला, बघतो तर काय कोट्यात म्हैस. काही माणसाचा विश्वास बसत नाही. पत्नीला विचारलं म्हैस कुणा आणली? नाही आणली. मुलाला विचारलं म्हैस कुणा आणली? नाही आणली. विचार केला, अरे ज्यांच्या शब्दानं म्हैस सापडते त्यांच्या शब्दानं का देव सापडणार नाही? त्यांना सांगितले,
देव पाहावया करीव सायास,
ज्यांच्या शब्दानं म्हैस सापडते देव का सापडणार नाही?
संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा.
हा माझा
पळत सुटले, तुकोबारायाचे पायी धरले.
करा क्षमा अपराध, करा क्षमा अप Maharaj तुम्ही सिद्ध महा. आहा नाही विचारिला आधी मी तव अनाथ अपराधी कर्महीन.
कर्म हे न मत मंद बुद्धी आठविले नाही कधी कृपानिधी Maharaj.
बस बस, क्षमा करा, तुमचा अधिकार कळाला नाही, थोडं माझ्याकडे लक्ष द्या. तुकोबारायाचे पायी धरले, तुकोबारायाने डोक्यावर हात ठेवला. कुणाच्या? मांडी घाला असं. हा, कुणाच्या डोक्यावर हात ठेवला? गंगाधर पंत मावळाच्या हस्तकृपा केली. ऐका, गात्यातले राहिलेले अभंग गंगाधर पंत मावळानं लिहिली. कोणी लिहिली? गंगाधर पंत मावळानं. आज चंद्र सूर्य आहे तोपर्यंत गंगाधर पंत मावळाची कीर्ती आहे. कुणाची? गंगाधर पंत मावळाची. उत्तर द्या, गंगाधर पंत मावळाला तुकोबारायाची संगती कशाच्या निमित्तानं घडली? कशाच्या? म्हैस पाण्याच्या. उद्धार झाला का नाही? टाळी वाजवा कळाला. तुकोबाराय सांगतात कशी बी घडू द्या, संत समागम एकादी हे परी. परी म्हणजे प्रकार, पद्धत. Maharaj कळालं नाही घडली तर? तुकोबाराय सांगितलं नका घडू द्या, मेलो तर मरा, मरताना फक्त वासना शिल्लक ठेवा.
जन्म घेणे लागी त्याचे झाले अंगी. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम हे संसारे खलु दुस्तारे कृपया प्यारे पाहे मुरारी भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमती. किती वेळा जन्म यावी नीती होय भजेत म्हणून या जीव भ्याला.
शरण गेला, जशी वासना तसा जन्म. एका साधकानं प्रश्न केला, Maharaj उद्या जर जन्म आम्हाला बैलाचा मिळाला तर? तुकोबाराने सांगितलं बैलाचाच मिळू द्या, ज्ञानोबरायाच्या पालखीचाच बैल. Maharaj उद्या जर जन्म घोड्याचा मिळाला, तुकोबाराने सांगितलं घोड्याचाच मिळू द्या, ज्ञानोबरायाच्या पालखी पुढचाच घोडा. एका साधकानं प्रश्न केला, Maharaj उद्या जर जन्म कुत्र्याचा मिळाला, कुत्र्याचा मिळू द्या, संभाजी बाबाच्या दरबारात
व्हावे त्यांचे द्वार.
स्वानयाचे व्हावे त्यांचे द्वार.
हॅलो हॅलो हॅलो, टाळी वाजवा.
व्हावे त्याचे द्वार स्वानयाचे
संत समा
ओ संत समागमी एखादी परी ओ व्हावे त्यांचे द्वारी स्वानयाची, व्हावे त्यांचे द्वारी स्वानया,
वा, टाळी टाळी, रो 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 रे ये
व्हावे त्यांचे द्वारी स्वानया.
व्हावे
द्वारी स्वानयाची, त्यांचे द्वारी स्वानया, व्हावे त्यांचे द्वारी स्वानया.
स्वानयाती स्वानयाती.
कुत्र्याचा मिळू द्या. व्हावे त्यां हा सोडतो सोडतो टाइम सोडतो. हॅलो हॅलो हा, व्हावे त्यांचे द्वारी स्वान याती.
स्वान
आता तरुण मंडळी तुमच्यासाठी सांगतो, लक्ष देऊ नये का. आपण चांगल्याच्या संगतीत संताच्या दरबारात कुत्रा म्हणून जरी जगलो तरी आपल्याला किंमत मिळाल्याशिवाय राहत नाही.
वा
किंमत. राज्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी कुत्रा पाळला होता. पुन्हा कुत्र्याचं नाव काय होतं? वाघ्या. सात वर्ष कुत्रा राजाच्या संगतीत होता. कुणाच्या?
शिवाजी Maharaj
कालांतरानं
शरीर जाता आघवी नाशिवंत सभावी म्हणून तुवा झुंजावे बंडू कुमरा क्या भरवसा ही.
नाशिव पंडू कुमारा. इस जिंदगी का क्या भरोसा है, इस जिंदगी का
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
साथ देती है किसी का भरोसा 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 क्या भरोसा है इस जिंदगी का,
हा हा हा.
भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
इस जिंदगी का, इस जिंदगी का।
जिंदगी का।
शम्मा जल जाएगे जलते जल, जिंदगी कट जाएगे कटत, दम निकल जाएगा रोज.
श्वास रुक जाएगी चल दम
रोशनी का।
क्या भरवसा ही इस जिंदगी का.
बस, अख्ख्या महाराष्ट्रात कळालं. राज्य गेले, राज्य गेले. ऐका, लाख मारावे परंतु लाखाचा पोशिंदा मारता कामा नये. छत्रपती शिवाजी Maharaj गेल्यानंतर महाराष्ट्र लढेल यात नवल नाही. थोडं माझ्याकडे लक्ष द्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी पाळलेला कुत्रा वाघ्या नावाचा ढसा ढसा लढू लागला. महाराजाचं शरीर नेलं, चितेवर ठेवलं, चंदनाची लाकडं टाकली, कापूर टाकला, बेल टाकला, तुंप टाकलं, नारळ टाकले, सुगंध सुटला. ऐका, ज्या राजाच्या चितेचा सुगंध सुटला दत्ता Maharaj, त्या राजाच्या आयुष्याचा काय सुगंध असेल? चित्तेला आग लागणार. गर्जना झाली, सगळ्यांना जोरात म्हणा, छत्रपती शिवाजी Maharaj की
जय,
धर्मवीर संभाजी Maharaj की
जय.
हरे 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 हरे. वाघ्या नावाच्या कुत्र्यानं मागं पाहिलं नाही, पुढं पाहिलं नाही. चितेला आग लागल्याबरोबर धाड दिशा उडी मार. कुठं उडी मारली? चितेत. वाघ्या नावाचा कुत्रा जळून भस्म झाला. ऐका, विनोद म्हणून सांगत नाही. आज जर तुम्ही गडावर दर्शना गेले दर्शनाला गेले ना, पहिलं दर्शन छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं आहे.
राम नाम
संताच्या दरबारात कुत्रा म्हणून जगा. थोडं माझ्याकडे लक्ष द्या. तिथं साधना काय घडेल? तेथे रामनाम होईल श्रवण. नऊ प्रकारची भक्ती आहे. किती?
श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. श्रवणाचे मिशे
पैसा
बैसावे यवने साम्राज्य भवने सुखी नांदे. येत मनाचा मारू न करिता, इंद्रिया दुःख न देता, मोक्ष आहे.
देता.
आयता गीता भागवत करीत श्रवण.
गीता भागवत करीती श्रवण,
गीता भागवत करीती श्रवण,
गीता भागवत
गीता भागवत करीती श्रवण,
करीती श्रवण,
अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक,
पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती सात्विक.
कुळी कन्या पुत्र होती ते
अखंड चिंतन विठोबाचे,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
होती ते सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती
होती ते सात्विक.
होती जे सात्विक.
जमलं झाकली मोठ. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. सोपा तेथे रामनाम होईल, आपल्या कानावर जरी पडलं आपला उद्धार होईल.
टाळी श्रवण.
एवढा दृष्टांत सांगतो, लक्षात ठेवा. बंगाल देशामध्ये गौरांग नावाची एक चैतन्य महाप्रभू होते. कोण होते? चैतन्य महाप्रभू. काही दिवस ते ज्ञान मार्गाकडे होते, शिटी मारतो नका. काही दिवसांना भक्ती मार्गाकडे आले आणि सगळ्या जगाला सांगू लागली,
भक्ती पंथ बहु सोपा, पुण्य नागव्या पापा नामा संकीर्तन सादर पै
सोपेवर मामा सांगितले तुका म्हणे सोपे आहे.
संत सर्वाहून
यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर करावा विचार न लगे चिंता खावना.
न लगे चिंता कोणाची,
यारे यारे लहान थोर या
जाते भलत्या नारी
अरे परमार्थ सगळ्याला करता येतो. या बाहेर बसले रे, या, ते मस्त पटांगणात बसले. या दिगंबर बाबा या. आई विनोद म्हणून बोलत नाही, एक मुस्लिमचा माणूस आला. कुणाचा?
याता याती धर्म नाही विष्णुदासा निर्णय तो ऐसा
नाही.
सकळाशी येथे तुका म्हणे नाही जाती सवे
काम ज्याचे मुखी नाम तोची धन्य.
या या. कोणतं गाव आहे? हेच आहे माळ आहे का?
नाही नाही. नाव काय? भास्कर. घालायचे का? घालायचे माळ घालायचे का? इमानदारीनं लवकर बोलायचं, इमानदारीनं. उठा उठा लवकर.
वा,
दिगंबर बाबा घालू का माळ?
बघा तुमचे
या पुढं. बारीक द्या, बारीक, मोठी रुतर्या म्हणून काढून ठेवतील. बारीक आहे, द्या लवकर लवकर द्या. बुका कुठं आहे? बुका भागवत बाबा बुका द्या. वा, टाळी वाजवा एक बाजूला. घरच्याला माळ आहे की मंडळीला नाही? तैला घाला नाही त्या म्हणताना कळायला घातली. फाउंडेशन पक्क पाहिजे. इथं आल्यात का कीर्तनाला? आल्यात कुठे? नाव काय?
समोर काय
राजेश्वरी ताई कुठं आहे? हातवारी करा, हातवारी करा.
हात वरी करा.
हा या लवकर, या लवकर लवकर या. बरं नाही जा, ऐका तुम्ही तैला घाला. हा द्या माळ, माळ द्या, द्या लवकर.
हा
अलीकडे या. आपला उघडा मंत्र जाणार रामकृष्ण हरी म्हणा.
म्हणा
बाबाजी आपले सांगितले मंत्र दिला राम कृष्ण हरी.
कृष्ण
आता इथून पुढे एकादशी धरायची, आळंदी पंढरीची वारी करायची, ग्रामदेवतेला पाणी घालायचं, दररोज संभाजी बाबाच्या समाधीचं दर्शन घ्यायचं.
धरा कराय
ऐका, बाकी कोणतं व्यसन नाही ना? वा, टाळी वाजवा म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
पुंडरी
वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, Maharaj की जय.
पंढरीनाथ सद्गुरु संभाजी महाराज की, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हा, एवढा सप्त्याचा खर्च केलेला फल झालं. <laughs> काय सांगू लागलो?
Kirtan.
Kirtan Kirtan.
यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर.
बस, परमार्थ करण्याचा अधिकार सगळ्याला आहे. या चोपदार,
हम्म हॅलो
हे चोपदार बिले हुशार आहेत. एका गावात चोपदार माझ्या पाठीत दंडू सोडला. मी म्हणलं काय झालं? म्हणलं टाइम झालाय. <laughs> तेव्हापासून मी टायमाच्या आधी सोडालोय.
विठाला विठाला.
हा हा, बस. अरे एक मुस्लिमचा माणूस आला, कोण? त्याचं नाव होतं यवन. दिगंबर बाबा यवन, त्याचं नाव ठेवलं यवन हरिदास. काय ठेवलं? त्याला माळ घातली.
हरी बोल हरी बोल हरी हरी बोल, राधा रमन हरी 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 बोल, हरी बोल हरी बोल हरी हरी बोल, राधा रमन हरी हरी बोल हरी बोल हरी बोल
हरी बोल हरी बोल हरी हरी बोल राधा रमन हरी हे हरी
हरी बोल
हरी बोल हरी बोल हरी हरी बोल
राधा रमण हरी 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 बोल हरी हरी बोल राधा रमण हरी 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 बोल हरी बोल हरी बोल हरी हरी बोल राधा रमण हरी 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 बोल हरी बोल हरी बोल.
हे हरी बोल हरी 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 रे हरी बोल हरी बोल हरी बोल हरी हरी बोल
हॅलो हॅलो.
हरी बोल. ऐका, मुस्लिम हा मग कमीच राहू द्या, फक्त मोकळा करा. मुस्लिमचा माणूस आपल्या हिंदूच्या देवाचं भजन करू लागला. कुणाच्या?
Maharaj आले
त्यांना सहन झालं, सहन झालं. एका काजीला सांगितलं, जा त्याला बाहेर काढा, हाना मारा वडा झोडा. आता पापी माणसं काय करतील काही सांगता येत. ते पळत आले, त्याला विचारलं, का रे हिंदूच्या देवाचं भजन करशील? हो.
माझी मदत झाली.
अनावर लागला
छंद या नामाचा लाहो लागला हो लागला आंबेचा लागला हो.
लागला
बस. कोणती आंबा? आषाढी.
कार्तिक तुझ्या गोंधळाची दाटी हो, पुंडलिक दिवटा शोभे वाळवंटी हो, एका जनार्दनी आंबा उभी.
एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवून या कटी हो.
ए उदो बोला उदो बोला
उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा.
उद बोला उद बोला उद बोला अंबाबाई माऊलीचा हो. उद बोला
उदो बोला उदो बोला, टायम झाला टायम बस उदो बोला. तिचा छंद लागला, तिचा ध्यास लागला. हा ना मारा सोडा, मरता मरणा देवराखी तया
तारी
देव सखा जरी त्याला बाहेर, ऐका, त्याला बाहेर काढलं आणि त्याला मारलं.
जगाव घे कृपा करी.
त्याला विचारलं, का रे तू केव्हा मरतोस? त्यानं सांगितलं, मी आता मरतोय. थोडं लक्ष देऊन ऐका, तुम्ही जेवढे मुस्लिम मला माराय आलेत ना, तुम्ही सगळे मिळून हरी बोल.
काय कर? ती म्हणली आता एक माळकरी झाले, सगळे माळकरी केल्याशिवाय राहणार हा ना, मारा मारता मरणा. त्याला उचललं, नदीत टाकलं. एका कोळ्यानं जाळं लावलं होतं. कोळ्याला वाटलं केवढा मोठा मासा आहे. कोळी पळत आला तर गळ्यात माळ टपूच्या टपू. साधू माणूस आहे. डबल नेलं, जशाला तसे झाले, उपचार केले, भजन सुरू झालं.
हरी बोल हरी बोल हरी हरी बोल राधा रमन हरी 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 बोल.
बस. त्या काजीला कळालं माझा दुश्मन जिवंत झाला, मेला नाही. पापी माणसं काय करतील भागवत Maharaj सांगता येत नाही. त्याने एका वेश्येला लावून दिलं. कुणाला? वेश्येला. त्या वेश्येचं नाव वीरांगना. तिचं नाव काय? वीरांगना. त्याला सांगितलं जा त्याच्या तपाचा भंग कर, त्याच्या नामचिंतनाचा भंग कर. आता ती वेश्याच. राम Maharaj कोण? ती नाचू लागली. कोण? वेश्या. कसं नाचू लागली? आता दिगंबर बाबा हे कशाला सांगत तुझं? हे म्हणते सगळं जमते काय?
यारावजी
बस बस बस,
कहते मेरा को
तुम्ही झोपा. अरे नाचू लागली, नृत्य करू लागली, हात
जोडले जाई होतो माते न करी सायास आम्ही विष्णुदास.
जा माते उद्या ये, जा माते त्याच्या परवा ये, जा माते त्याच्या परवा ये, माझी इच्छा पूर्ण करा, काम वासना पूर्ण करा. ऐका, सात दिवस येशेच्या कानावर भागवत कथा पडली. कुणाच्या? येशेच्या.
तव साह्य झाला हृदये निवासी बुद्धी दिली आईशी नाश नाही.
भगवान परमात्म्याने येशेच्या हृदयात प्रवेश केला. पापिनी चांडाळणी महात्म्याला चिडतीस लाख पायाला आणि घे उद्धार करून. ऐका, येशा यवनाच्या पायाला लागली, यवनानं येशेला माळ घातली, यवन अन्यत्र गेले, येशेच्या कानावर नामचिंतन पडलं तर येशेचा उद्धार झाला. कुणाचा उद्धार झाला? येशेचा. म्हणून
तिथे रामनाम होईल श्रवण
घडेल भोजन. भोजन कोणतं? तुका म्हणे शेष शिवीन वचन मोडी.
आवडी बोलले ते
Maharaj काळाला तिथं राहावं कसं?
कामारी बट्टी सेवेचा सेवक.
दीनपणे रंक तेची कामारी.
रंकतेची भले
आपल्या गावाचं नाव काय?
कामारी
अमर
कामारी. काम करतो तो कामारी, माफ करतो तो मापारी, पूजा करतो तो
मापारी
पुजारी,
पुजारी, मंदिरातले बल्ब हाणतो तो इतर सोडून सांगालोय आम महापुजारी.
चोरी,
कामारी बटीक सेवेचा दीनपणे लहानपणा, लहानपण
सेवक, रंकतेची भले देगा
देगा देवा मुंगी
साख
चारवा लहानपण देगा.
रवा दे
टाळी टाळी.
देवा
ऐरावता रत्न थोरा
थोर
त्याशी अंकुशाचा मार रे लहान.
देगा देवा लहानपण देगा देवा.
शबरी लहान झाली.
जब मेरा राम जी का आवन होगा, शबरी का कुटिया का.
शबरी के कुटिया का पावन
बस नम्र झाला.
होता अनंता जाती.
तेने कोंडिले महापुरे झाडे दीनपणे रंक तेची भले. भलं म्हणजे चांगलं. Maharaj आम्हाला सुखाची अपेक्षा आहे. तुकोबाराने सांगितलं एक सुख काय सर्व सुख मिळतील. शेवटचं चरण
तुका म्हणे सर्व सुख संगती, तुका म्हणे सर्व सुख
सुखाच्या
टाळी वाजवा. वा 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 वा
सांगत
म्हणे सर्व सुखाच्या संगती, तुका म्हणे सर्व सुखाच्या
हा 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 हा.
हॅलो.
संगती,
घडेल पंगती संताची या, घडेल पंगती संताची या,
वा टाळी वाजवा माय बाप.
तेथे राम नाम श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण, घडेल पंगती संताची
येथे राम नाम होईल श्रवण, येथे राम होईल श्रवण.
वा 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 वा
घडेल पंगती संताची तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण.
घडेल भोजन उच्चिष्टाचे.
वा टाळी वाजवा माय बाप. क्या बात है.
आ
ओ
आ
वा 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 वा
आ आ आ
वा
घडेल भोजन उच्चिष्टाचे,
घडेल भोजन उचिताचे
वा
आ आ
वा
आ घडेल भोजन आ
ये
ए
ये
आ घडेल भोजन उचिताचे घडेल भोजन
या.
घडेल भोजन उच्चिष्टाचे
घडे.
भोजन.
घडेल भोजन उद्देशाचे.